नांदगाव शहर येथे भाजपातर्फे घर घर तिरंगा अभियान सुरू करण्यात आले आहे. यावेळी बैठकीच्या अध्यक्षस्थानी भाजपाच्या ज्येष्ठ नेत्या माजी प्रदेश उपाध्यक्षा ॲडव्होकेट जयश्री दोंड या होत्या. सदर कार्यक्रमाप्रसंगी ॲडव्होकेट दोंड यांनी ध्वजारोहणाचे महत्त्व आणि त्याबद्दलचे नियम सर्व उपस्थित कार्यकर्त्यांना समजावून सांगितले. आपण प्रत्येकाने आपल्या घरावर आणि आपल्या प्रभागातील घरांवर तिरंगा ध्वज फडकून त्याला वंदन करणे असे आवाहन त्यांनी केले. तसेच येत्या विधानसभा स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आल्या, त्यासाठी आपण सर्वांनी तयार राहावे अशा सर्व कार्यकर्त्यांना सूचना केल्या. यावेळी संजय सानप, राजेश बनकर, सोमनाथ धोंगाने, तारा शर्मा, अशोक पेंढारकर यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन केले. सदर बैठकीत जिल्हा सरचिटणीस संजय सानप, जिल्हा उपाध्यक्ष प्रदीप थोरात, शहर उपाध्यक्ष राजेश बनकर, शहर उपाध्यक्ष मनोज शर्मा, दीपक पाटील, सरचिटणीस सोमनाथ घोंगाने, सतीश शिंदे, राजेंद्र गांगुर्डे, अनुसूचित जाती मोर्चा जिल्हाध्यक्ष बाबाजी शिरसाट, महिला शहराध्यक्षा अन्नपूर्णा जोशी, तारा शर्मा, ओबीसी मोर्चा शहराध्यक्ष दिनेश दिंडे, नांदगाव तालुका विधानसभा विस्तारक अतुल झालटे, बबन मोरे, अनिल धामणे, युवा मोर्चा शहराध्यक्ष अशोक पेंढारकर, दीपक थोरात, रवींद्र सानप, अनुसूचित जाती मोर्चा शहर अध्यक्ष धनराज मंडलिक, ॲडव्होकेट हिरालाल गांधी, ॲडव्होकेट उमेश सरोदे, शहर कोषाध्यक्ष धम्मविधी बनकर, आदिल कादरी, कैलास लोखंडे, किरण पैठणकर, परशुराम गरुड, संतोष पारवे, अमोल चव्हाण, अभिषेक दिघे आदी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी ॲडव्होकेट दोंड, संजय सानप, प्रदीप थोरात, राजेश बनकर यांच्या हस्ते गोरख गुडेकर, दर्शन शेलार यांची युवा मोर्चा शहर उपाध्यक्ष, सपनेश विघे यांची युवा मोर्चा शहर सचिव व चंदू घुगे यांची युवा मोर्चा संघटकपदी निवड करण्यात आली. कार्यक्रमात सगळ्यांना तिरंगा ध्वजाचे वाटप करण्यात आले. ॲडव्होकेट उमेश सरोदे यांनी सर्वांचे आभार मानले. कार्यक्रमाची सांगता राष्ट्रगीताने करण्यात आली.
घरावर ते ध्वजारोहण झालं पाहिजे. आपला भाजपचा झेंडा फडकावला गेला, हा तिरंगा फडकायचा नाही, तिरंगाचं ध्वजारोहण करायचं. या देशामध्ये जो तिरंगा आहे, या देशाचा जो राष्ट्रध्वज आहे, त्याच्यासाठी लाखो जणांनी बलिदान दिलं, त्याचा उल्लेख मी आधी केला. आता हे ध्वजारोहण कसं करायचं? ध्वजारोहण म्हणजे फडकावणं, ध्वजाचं अवतरण म्हणजे झेंडा उतरवणं, याच्याबद्दलचा कायदा आहे. त्या मी पहिले एक सगळ्यांना विनंती करेन, उमेश आहे, उमेशला काही कल्पना आहे, करणं, नियमाचं उल्लंघन करणं म्हणजे राष्ट्रद्रोहाचा, झेंड्यांचा अपमान, हे कृपा करून लक्षात घ्या. मागच्या दोन वर्षापूर्वी हे अशा प्रकारचं अभियान मोदीजींच्या सूचनेनुसार ह्या देशात राबवलं गेलं. लोकांनी स्वयंस्फूर्तीने येऊन ध्वजाचं रोहण केलं, ध्वजाचं अवतरण केलं, परंतु नंतर काही दिवसानंतर काही आक्षेप उठले, काही तिरंगे तिरंग्याला दिसले, दिसले की नाही, खूप दुःख वाटलं मनाला. तर हे होता कामा नये. आज आपण या अभियानाचा इथे शुभारंभ करीत आहोत. आता इथे तिथे तिरंगे जर कमी पडले ना राजाभाऊ, प्रत्येक कार्यकर्त्याने दोन दोन पाच आपल्या खर्चाने जर पण ते लावा. आपल्या गल्लीमध्ये ते तिरंगा तिरंग्याचं ध्वजारोहण झालं पाहिजे. आता तिरंगा कसा ध्वजारोहण करणार तुम्ही? नुसतं काठीला अडकवला आणि बांधून दिला असं करणार का? काठीला बांधताना तो काठीतून निघून जाणार नाही, अशा प्रकारे तो शिवून काढा, नंतर ते करा. शक्यतो उंचावर लावा झेंड्याचं, म्हणजे ध्वजा. तुम्ही म्हटलं घ्यायची म्हणजे घ्यायची, तिरंगा अभियानाने ही घेतल्याच गेली पाहिजे. मी त्यांना ठणकावून सांगितलं, बाकीच्याही दोन्ही अध्यक्षांनी सांगितलं होतं, पण राजा भाऊने ती घेतली, त्याबद्दल मी त्यांचा आर्थिक कौतुक केलेलं. आता ध्वजारोहण झाल्यानंतर आता आजपासून आपण करणार आहे. आजपासून घरी गेल्यानंतर आता झेंडे घेऊन जायचे, राजा भाऊ देतील सगळ्यांना. व्यवस्थित आपल्या घरावर ध्वजारोहण करा, राष्ट्रगीत म्हणा. आता हा ध्वज किती दिवस ठेवायचा? तर आपलं अभि अभियान आहे नऊ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट. आता शासकीय नियमाप्रमाणे जेव्हा पंधरा ऑगस्ट किंवा सव्वीस जानेवारीला ध्वजारोहण होतं, तर ध्वजा अवतरण म्हणजे ध्वज उतरवला जातो तो सायंकाळी पाच वाजता, सायंकाळी पाच वाजता. आता तो उतरवताना सुद्धा सन्मानपूर्वकच उतरवला गेला पाहिजे. आलं मनात काठीची दोरी म्हणजे दोरी सोडली आणि घडी घातली, कुदीला ठेवला असं नाही. आधी राष्ट्रगीत म्हणा, आपलं गीत आहे ते, त्या गीताच्या पाठीमागे वेगळा अर्थ आहे. राष्ट्रगीत म्हणून झेंड्याला सलामी देऊन मग झेंडा उतरी जाऊन करायचंय. पण आपली पुन्हा हीच जबाबदारी, आपणच काळजी घ्यायची की पंधरा ऑगस्टला आपल्या हाताने झेंडा सन्मानपूर्वक उतरवायचा, याची काळजी घेणार का हे मला सांगा. माझ्या दृष्टीने हा फार महत्त्वाचा विषय, कारण नांदगाव कोर्टात एका वेळेला ध्वजाची दोरी तुटली होती. खूप जुना काळ आहे उमेश, तो तुला कोर्टात सापडेल शंभर टक्के. तर एफ आय आर दाखल झाला होता, केस चालली दोन अडीच वर्ष. म्हणजे ज्यांच्याकडून ते घडलं शिक्षा होता होता वाचले. मी गावानिशी सांगितलं, कायदा आहे त्याच्या संदर्भात, ह्या ध्वजाच्या संदर्भात कायदा आहे. परंतु तिरंगा अभियान भाजपने का आयोजित केलं?
Lokshastra न्यूजसाठी विशेष प्रतिनिधी नांदगाव.